आता मी इथं पांडूच्या बंगले आलोय. मला फक्त त्याला विचारायचंय, घरात कोण असो, राधाताई असो नाही तर पूनमताई, निलेश दादा नाही तर पांडू नाही तर पूजा नाही तर आई बाप, समजायला विचारतोय बाबा ही मला सोडून दाजी ताईला पण विचारणार आहे, फिरायला जाता काय तुम्ही? हा, मी दिसत नाही, मी रुटतो काय तुम्हाला? गाड्या चार चार गाड्या त्यांच्याकडे, बाहेर एक आत एक. हा, मी दिसत दिसत नाही. म्हणलं होय, कुठे गेला पांड्या? कुठे या? झालं का, झालं का फिरून?
हा
झालं का फिरून? मजा करून झाली का?
हा हा
हा
यायचं होतं आम्हाला तुमच्या इकडं, पण काय घराचा ऍड्रेस माहित नाही परफेक्ट, तर कसं
नाही, गरीबाचं घर कशाला दिसतंय आता तुम्हाला?
हा हा.
पांड्याने घातलं असेल ना मोठं बोकाड फिकाड काहीतरी आणून
अहो घातलं तरी मी काय बोकाड खाल्लं पाहिजे आलं का तुमच्याकडे येणारच होते आता.
हा ते हायच टाकून त्याला रोज पेशन द्यावं लागतं.
आमच्याकडून. आम्ही इथं मी दुपार झाली राव.
मग आम्ही पण असं नाही की गेलो नाही की.
रोज आहे की रोज पेन्शन देते की आता दहा हजार अडीचशे रुपये.
असं कसं, हे चुकीचं आहे बरं का.
यायचं होतं, आता निघालोच होतो.
कधी कुठे
पन्नास
आता
कुठे कसली तयारी दाखव बरं, कुठं काय केलंय?
अडीचशे रुपये.
अहो झोपेत ना उठलाय तुम्ही समजे आता शिकत
हो,
अहो झोपेत ना नाही खरंच, अहो घरी लई वडायला लागले.
निघ.
निघालोच होतो आता, पण
साडेबारा हजार झालं पन्नास दिवसाचं.
काय सांगाव कोणा नाही. अहो गरीबाई चेष्टा उडवतात हो माझी, काय नाही.
कशाची चेष्टा आहे दादा, तुम्हाला विसरतो असं असतं काय कुठं?
अरे नका दादा, तू मास्तर झाला का काय का?
नाही नाही, तुम्ही मनानेच यायला लागतं की सोमादादाच्या घरी चला.
घर माहित नाही.
हा
तुम्हाला माहित नाही काही
माहित आहे पण रस्ता माहित नाही हो.
हो
हाय का? उद्या रस्ता माहीत झाला म्हणतात बया, परत त्याला माझं मलाच माहित नाही, परत म्हणता घर माहित नाही.
हो
दादा पडके असता तर बरोबर आला असता.
<laughs> का
हो, मग तेच म्हणते.
नाही खरंच रस्ता माहिती नाही.
बरं मी काय म्हणतोय, कुठे गेल पांड्या, कुठे या?
थांबले तर बोलतो ना, बोलतो.
ए कुठे गेला का ते?
बाहेर गेले कुठं
होय होय, मग
नाही गेले की पुन्हा.
बाहेर गेला वाटतंय, बघितलं मी आता.
तुम्ही ऐका की सोमाला पहिले लाख रुपये द्या.
मी काय म्हणतोय, मला ह्यांनी काल फिरायला नेलं नाही.
कवा कुठं?
अरे इकडे
हा
लय लवकर गेलो.
लय रील्स काढताय, फिरताय, परत स्टॉप दाखवताय, बेळगावला थांबली, ह्याला थांबली, चौकात थांबली, हा वरण दरी फिरी बघताय. हा मग ते तवा मग कळलं नाही का, समाज आठवण आली नाही का की बाबा
आता बघायचं नाही का मग?
आले होते मी तर रडले का नाही मग पन्हाळगडावर किती रडत होते.
ती तुम्हाला ठेस लागली, पडला होता धोबडा म्हणून रडत होता का लगेच माझं नाव दटवलं. एकदा आईला पण म्हणलं, आई का ग रडती मरणाची आई तुम्हाला
अहो पण मी प्रियंका ताईला परवा दिवशी रात्री म्हणलं होतं चला, तर त्या म्हणल्या आमचं ह्याने येत नाही तर मी कशी येऊ म्हणल्या. मग काय बोलायचं?
प्रेम ए होय का स्व अय येड्या स्वटा इकडे
म्हणले होते का नव्हते त्या दिवशी बर्थडे दिवशी रात्री विचारताना?
अरे कालच मी पांडवलं म्हणत पांडवला नेला मला त्याला गाडी जमत नाही, उलट पाहते
थांब की प्रियंकाला बोललो होतो की.
उलट पाहते माझे पण
ए छबिना बाहेर ये.
आता तुम्हाला तर गाडी चालवत नाही, माहित असेल म्हणून त्या म्हणल्या की नाही ते येत.
नाही, आई काय मग आई पण अशी,
नाही पण तुम्हाला पण यायचं नव्हतं, पण आता जाऊन आलो आम्ही, तर आता कसं हे करायचं आहे की नाही?
आई पण एकदा अशी रडली मरणाची, माया पण डोळ्यात पाणी आलं. म्हणलं आईला एवढं माया कुठनं, आईच्या पदराखाली बघतो कांदा चिरत होती. खरं म्हण अगं अशी ही असं बयान म्हणले आणि कांदा ही कुठनं आला आणि काय, थांब थांब बाबा चिकट पळाली हॉलमध्ये कांदा घेऊन. अशी मला वर्ण वर्ण माया दाखवते ती.
मग आता तुझ्या पोटात शिराव का मला सांग होय, तुझ्या पोटात शिराव का?
नाही सगळं तुम्हाला आतनं माया लावते ती, पण तुम्हाला वाटत नाही की असं पण नाही.
का तुला खांद्यावर घेऊन हिंडावा म्हणजे तुला माया वाटायला आहे का नाही?
हा बरोबर आहे का?
मग तिथं म्हणायचं मी काय मी कांद्यासाठी रडती म्हणली असती तरी माझ्या संग लागली रडायला, सूर धरला की आणि हळूच पदर वाऱ्याने गेलं, माझ्या कांद्याचा पण जाळ झाला.
एकच नाही नाही.
आताच त्याला दिसायचं होतं का, मला हा एक चाकू कस काय हातात तर पडला, पायाखाली काय आहे.
काय?
लागले मोठ्याने हसायला, म्हणले माया जाळ झाला, कांद्याला पण लय मजा आला कांदा म्हणली.
का नाही मजा आला, तू मजा आला.
बरं ती जाऊ दे, मी भांडा आलो मी पण काय दातीच का हसतोच नाही, तिची बाळाय चलतंय. प्रियंका मी दिसलो नाही काय? नाही तुम्ही इथंच होता.
वाचली ती आता.
नाही तुम्ही इथंच होता. हे सर मला बघू दे काय कालवान हेन तीन काय करते तू पापडी. सर मला हे बघू दे कुठे गेली. अय
चालू शाळा चांगली,
मी म्हणते या राधिकाला माझ्याकडे नुसती शाळेला, ती म्हणते नको बाय तिकडे बिघडून जाईल पोर.
इथं शाळा चांगली आहे.
ती जाऊ दे, तू जीवाची मुंबई करून काल आली नाही, तू इथंच होते. हा मग असंच होतंय मला. दाजी I I I I I I तुम्ही तर ओळखूच या ना एका दिवसात.
हो? काल लगेच फिरला काय फरक पडला काय?
ए ए कोणी दिलाय अंडा?
हा नाही नशीब मी तुम्ही हिच्यापाशी बसला नाही तर मला तर अर्धा तास गेला
फरक पडला लगेच.
ए कोणी आणलाय?
असता तुम्हाला हुडकाय. पांड्याने फिरायला नेलं ती दाजी ओळखूच यायला की लका हे बघितलं.
खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस इथं.
I I I I I I I तब्येत चेंज झाली की तुमची तर.
काय थांब थांब दे इथं, खाली बस,
मग काय फिरून नाही का आलो काल?
हा
खाली बस ना दे.
फिरून आलो ना बाहेर.
काय
नाद करतो का?
भाऊ मामा भावाला बघावं, फोडून देते इकडे, तिला दे की.
चमकन फिमकन रुबाबन काय त्याच्या आयला बाबा काय पांड्या जादू करतोय काय की. ऐ मी काय म्हणतोय, ती आई काय म्हणत होती मगाशी, तू म्हणली वय मला नको फिरायला, मला आवडत नाही आणि मला नाही नेलं तर त्यांना पण नेऊ नका.
काय मी कोणालाच काय म्हणलं हा, मला तर काय तपास पण नाही, पर जाताना माहित झालं.
ती बाहेरची म्हणते ती काय सर्ग पलीकड मला थोडं करू. पांड्या कुठे गेला? ही मला सांग, माझ्या ही अन्याय करतात ते, फिरायला नेलं नाही मला.
दे ना पिशवी तुला, मी फोडते की, दे की अरे तुला एका हाताने नाही येत फोडाय.
बरं मला बाबा ठीक आहे गाडी नाही जमत, फिरल्यानं होतं, विचारलं तरी माझं फिरल्यानं जाईल का नाही? आता हे फिरल्याला काय करायचं,
तुझं तू बघ बाबा काय करायचं, मी तरी काय सांगू आता.
थांब की दुर्गा, फोडू दे.
कसं करायचं आता?
कोणी दिलाय फोडा हे?
थांब थांब के,
दाजी
अहो
अरे थांब की, ते तरी काय
मी आलो बाबा, मी आलो फिरून.
मी पण म्या
तुम्ही आला, तुम्हाला मेवण्याचं ध्यान झालं का मग मी आलो असंच करताय.
मी चल चल म्हणलो होतो की आता मी चल म्हणून काय करायचं?
जरा
गाडीच्या टायर, माझ्या गाडीचं टायर काढून तुझ्या मोठ्या गाडीला बांधलं असतं पांड्याच्या, तेव्हा माझ्या नवरा बायको फॅमिली बसून ओढत नेलं असतं तिथं, तरी काय नव्हतं.
गाडीच्या टायरवर ना
हा ती केलं असतं, पण नेणं काम होतं.
थांब दुर्गा, एवढं नाही घ्यायचं, ह्यात घे ह्यात घे. तू शहाणी ना भाऊ धरावं. ह्यांनी कशाला एवढं आणलंय?
पण कशाला मी कशाला दिसतोय आता ह्यांना?
धर धर
नाही ना आता असू द्या, गरीब अन्यायच होत्यात, पण मी पण अन्याय सहन करतोय तेव्हा.
सांड
थांब की आता बघ काय करतोय.
काय कर काय कर
हा काय नाही केलं केल्यावर कळलं ना आता काय.
अरे जा की.
दाजी
बरं बस केला जाऊन दे की तुझा चालला हे आपलं कीर्तन
नाही मला ते हे केलं पाहिजे दाजीराव, नेहमी वाडा केला पाहिजेत ना.
काय.
आज आज असं सोडलं,
बघू ह्याला दुर्गाला द्या.
हा
उद्या हे काय करते नाही.
धर.
मग तुला काय नाही पाहिजे?
मला फिरायला नेलं पाहिजेत पांड्याने, मला फिरायला नेलं पाहिजेत.
आवाज बंद कर, सापका खाते ना.
कुठे
ते जिथं गेलत तिथं
मग कुठे गेलता?
कुठे गेलत का
डबा दिला आणि टोपण दिलं एकच आहे की.
महाबळेश्वर.
किरकिर करते बास की.
महाबळेश्वरला
धरा
नेलं पाहिजे.
आ तुला तुला बारा नाव फिरून.
धर
बारामध्ये
जा
असलं
हा
तोंड गप केलं.
तोंड केलं असं करते काय?
धर राधा.
निलेश दादाला बोलाव,
ती डबाच मागते लेकरं हटकत नका देऊ.
निलेश दादाला बोलतो जरा मी. नाही पण हे चुकीचं वाटलं मला.
काय चुकीचं वाटतं या?
बघू बघू जाते नुसते धर के.
हे खायचं गोड नाही.
तुम्ही गपचूप जाता गपचूप येता का रे? अरे ही माय बायको तोंड तर बघ, हो तिकडं बघ, आई घाले तोंड वर करते हो, किती बारीक तोंड करून बसली. ओके आज काय चावते तोंड इकडं कर की. ए रडकुंडी जीव आलाय तिचा, बघितलं? हो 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 बघ की रडकुंडी जीव आलाय.
नको केलं सांगतो.
हो बघ, हो हो रडकुंडी जीव आला. हो कशी रडते बघितलं, नेलं नाही म्हणून. दातच की हस नका, इकडं बघ की हसतीच ही लय अवघड येत आहे. माझ्या जीवाला माहिती आहे कसा काय करतोय. असू द्या आता काय करता.
अहो माझ्यावर आम्ही मारणं लय दिला आमचं आयुष्य
निलेश दादा पांडू कुठे गेला?
पांडू
काय करताय तुम्ही?
काय
मला सोडून गेला तुम्ही फिराय, कसं वाटलं तुम्हाला?
जाऊ दे दादा, तेच विषय सारखा राव.
अहो ते नाही पण काय मला विचारायचं तरी की सोमादा तुम तुम्हाला यायचं यायचं का काय?
अवर चुकला असेल ते काय विषय राव.
माझं मी कसा ल गाडीला लटकून आलो असतो, रशी मारली असते नरड्याला, ती मग ओढत नेलं असतं.
मला एक कळत नाही, मला एक कळत नाही, तुम्ही थोरलाय, तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्ही उलट न्याय पाहिजे सगळीकडं.
हा तसं नाही ना तुम्हाला, मग द्यायची चावी माझ्याकडं.
मग ते दाखलाच आहे किती केलं तर द्यायची चावी.
हा ती तुम्हाला सांगतो.
काय राव तंडत बसताय कशा तर जा. अहो तुम्हाला सांगू का, तुमच्यावर ज्यावेळेस वाईट वेळ येईल का त्यावेळेस एक भाऊच तुम्हाला मदत करणार आहे.
हा हा
तुमची नातेवाईक किती बी असू द्या, पैशानं गंभर गबरगट किती बी असू द्या, तुमचं मित्र किती बी पैशानं कोट्यानं पैसा असू द्या, पण एक रुपया पण देणार नाही ती.
हा हा हा
बरं, ज्यावेळेस तुम्ही जर संकटात अडकला त्यावेळेस भाव तुमच्या संग धावून येणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
हा त्यांनी काल न्याय पाहिजे होतं मला,
उगा कश आव न्या किरकोळ गोष्टीवर लक्ष द्यायला नाही. तुम्ही जावा ना तुमची तुम्ही काय राव.
पण ती निसर्ग पिसर्ग बघून माझ्या पण जीव हे झाला की.
बर, आपण नेक्स्ट टाइम आलं आपण जाऊ, टेन्शन घेऊ नका.
चला माझ्या बायको तोंड बघा किती बारीक तोंड करून बसले. चला की, चला की.
आता बाय हार माझा बरं उडा कुठे गेला घेतला.
ए लय मुंबई केली वाटतंय तो तिकडे जाऊन.
एवढं इथं दिसतंय या.
कुठे गेली?
कुणाचं आहे दादा?
मुंबईला नव्हती गेली.
मोबाईल.
प्रियंका निले दादा ये आले तुला बघायला. रड बारीक तोंड कर, बारीक तोंड कर,
हा ना, नका हो, डोळ्याला धरा खावा सोनपापडी कोणी आणली काय नाही.
बेचारी नको. पण तुम्ही आणली नाही का? आम्ही आलो पण तुम्ही आणली नाही का?
बारीक तोंड कर.
मी पोरांना वाटते.
बिचारी एकदम चांगली आहे बरं का, एकदम म्हणजे शांत, या घरात पूर्ण शांत आहे का नाही? नाही तुम्ही आता बरं तर एवढं
अहो धरा की,
अहो दादा देते बायको एवढं
प्रेमान दिले म्हणजे.
हे करायला
प्रेमाने घ्या की राव दादा. हा हे बघा हे असं झालं.
धरा तुम्हाला.
हम्म.
अगं मी तर म्हणलं तू रडती.
पुन्हा पुन्हा म्हणायला का बाबाला दिलं नवऱ्याला दिलं नाही, पुन्हा हिडीव काढायचं जाऊ. हो.
काय नाही समजी जाते नादात.
मी रडत होती, रडून रडून शेवटी मी का तिथं झोपली. एवढा धोसरा काढला होता ना की थंडी ताप आली मला, माहितीये का? थंडी ताप.
आता तुमचं हे ऐकून मला कणकणी येईल, एका इंजेक्शन द्यायला लागेल मला.
तसल्या डोंगरामध्ये का ना मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मला ऍडमिट केलं माहितीये का?
कशाला सोडून गेला मला तू?
आला गो तुम्ही मला तिकडं सफरचंद हे घेऊन खायला.
आहे का कसल्या जंगलात?
हा, आता उलट भांडण करायला पाहिजे.
नाही कसल्या जंगलात त्यांना कसं सुचतं काय की उन्हाळ्यात बर्फ मागतात, हे काय मागतात, चहा मागतात, थंडीत बर्फ मागतात, असं काम आहे राधा ताईचं.
नाही पण मगाशीच मला म्हणायचं होतं, पण म्हणलं आता जाऊ दे, जरा तब्येत डाऊन झाली, थोडं खाऊन घेतलं होतं मी.
बरं असं मित्रांनो, चला आता हा इथं घरी आलतो, थोडं बोला म्हणलं, पण पांडूच नाही तर काय तुम्हाला सांगतो विषय नाही. खेळतात समजा आहे. आता ह्या दोघींना आणि निलेश भाऊला घेऊन जायचं खाल्ल्या घरी. चला उरका लवकर. ओ निलेश भाऊ चला खाल्ल्या घरी चला.
काय तीन दिवस आलोय आता सारा म्हणताय.
हा आहे का तुमचा तपास? तुम्हाला झोपायला चला म्हणलं याय नाही, कशाला द्याय नाही, तुम्ही काय करावं?